योजनेअंतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण किंवा गटारी अशा सुद्धा बनवता येऊ शकतात. ही एक नवीन संकल्पना या मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक गावात आपण राबवली आहे आणि त्यामुळे आज बऱ्याच गावांमध्ये गटारी असतील, नंतर कॉन्क्रीट रस्ते असतील, याचं देखील काम हे आज मोठ्या प्रमाणावर आपण करू शकलो. मला आज एका गोष्टीचा आनंद वाटतोय की आपल्या गावामध्ये जवळजवळ प्रत्येक गल्लीमध्ये कॉन्क्रिटीकरण हे झालेलं आहे. मला वाटतं थोडंसं पाच दहा टक्के राहिलं असेल, नाही तर जवळपास ऐंशी नव्वद टक्के गावात आपलं सगळं काम कंप्लीट होऊन गेले. खरं म्हणजे ही गावित साहेबांची दूरदृष्टी आहे की आपला मतदारसंघ, मतदारसंघातलं प्रत्येक गाव आणि त्या गावातल्या अगदी छोट्या छोट्या ज्या अडचणी असतात त्या दूर करण्यासाठी गावित साहेब स्वतः इतका पाठपुरावा करतात. मी तर तुम्हाला दाव्याने सांगू शकते, या पूर्ण उत्तर महाराष्ट्रात म्हणजे जळगाव जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल किंवा नंदुरबार जिल्हा असेल, साहेबांच्या मतदारसंघात प्रत्येक गावात जेवढे रस्ते, जेवढे कॉन्क्रिटीकरण, जेवढ्या गटारी आणि जेवढ्या मूलभूत सुविधांवर कामं झालेली आहे, मला नाही वाटत कुठल्याच मतदारसंघामध्ये इतकं चांगलं काम झालेलं असणार आहे. कारण मला देखील आता खासदार असताना धुळे जिल्ह्यात सुद्धा दोन विधानसभा होत्या आमच्या, तिथे पण मी जायची, तर बऱ्याच गावांमध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले नव्हते. गावात गेले की धूळ उडायची आणि मग लोक स्वाभाविकपणे कोणी कधी एखाद्या लग्नासाठी किंवा कुठल्या कार्यक्रमासाठी नंदुरबार तालुक्यात आलं आणि पाहिलं की इकडे असे चकाचक रस्ते आहे की मग मला सांगायचे ते नंदुरबार सारखे रस्ते ताई आम्हाला पण करून द्या. त्यामुळे साहेबांची दूरदृष्टी असल्यामुळे आपल्या मतदारसंघाचा जो विकास झाला त्याच्यामुळे <clears throat> आज अनेक प्रश्न आपल्या गावातले हे सुटलेले आहे. लोकप्रतिनिधी काय काय काम करू शकतं हे खरं तर गावित साहेबांनी आपल्या सगळ्यांसमोर एक मॉडेलच उभं केलंय असं सांगायला हरकत नाही. आणि आपल्या गावांनी विशेष करून गावित साहेबांना त्यांच्या निवडणुकीमध्ये भरभरून मतदान केलं, मला माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा भरभरून मतदान केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि खूप सुंदर आज आपला हा कार्यक्रम चं नियोजन केलं, खूप छान भाषणही या ठिकाणी माझ्या पूर्वी जे बोलले खूप छान बोलले आणि बऱ्याच दिवसानंतर अगदी छान असा हा कार्यक्रम शांतपणे सगळेजण बसून ऐकताय हे बघूनही खूप आनंद वाटतोय. आपल्या सगळ्यांना मी दोन दिवसानंतर होळी आहे, होळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि दोन दिवसापूर्वी महिला दिवस होता, तर आमच्या महिला भगिनींनाही महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देते. आणि आपले रोहिदास काकांचंही मनापासून अभिनंदन करते, कारण कारण काय असतं की गावामध्ये आपले जे लोकप्रतिनिधी असतात ते जेवढा पाठपुरावा करतात तेवढे फास्ट कामं होतात. आणि त्यामुळे मला वाटतं एका दिवसाआड तेच नंदुरबारला आमच्या बंगल्यावर या कामाचं काय झालं, त्या कामाचं काय झालं, म्हणजे तुमचे बरेच कामं तर मलाच पाठ होऊन गेले होते. ते आले की मी ते सांगायच्या पहिलेच मी सांगून द्यायची की तुमचं हे एवढं झालंय, एवढं बाकी आहे. त्यामुळे मला असं वाटतं ही चिकाटी पण खूप गरजेची असते. गावात आपल्याला चांगली काम करून घ्यायची असली तर चांगले लोक हे निवडून येणं देखील खूप गरजेचं असतं. त्याच्यानंतर पाठोपाठ आमचे शांताराम नाना, ते तर त्यांचा गट म्हटला की बस पहिलेच जाऊन उभे राहणार. आणि काय आता त्यांना तर सगळी माहिती आहे, कॉन्ट्रॅक्टरच आहे, मग कुठल्या योजनेत काय टाकलं की मिळतं त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले गावं जे आहे त्या गावात काय केलं पाहिजे काय नाही, गावित साहेबांसोबत सुप्रियाताईंसोबत चर्चा करून राज्य सरकारकडून काय आणता येईल किंवा जिल्हा परिषद मधून काय करता येईल यासाठी त्यांनी देखील खूप पाठपुरावा केला. त्यामुळे त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करते. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय.